आणि लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर पुणेकरांची पावलं वळली आहेत सारसबागेकडे. तळ्यातल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासून रांगा लागल्यात. लक्ष्मीपूजनाचा दिवस शुभ मानला जातो आणि या दिवशी श्री गणपती बाप्पाचं पहिल्यांदा दर्शन घेतलं की वर्षभरात घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता नांदते अशी श्रद्धा आहे. दिवाळीच्या या मंगलक्षणी पुणेकरांचा भाविकतेचा उत्साह आणि श्रद्धेचा ओलावा सारसबागेमध्ये दिसून येतोय. आढावा घेतला Najimulla यांनी.
लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावरती पुणेकरांची पावलं ही आपोआपच सारसबागकडे वळलेली आहेत. इथल्या Talyatla Ganpati चं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणेकर रांगेत उभे राहिलेले आहेत आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत. काय आज संकल्प काय केलाय दर्शन घेऊन?
नवीन वर्षाची सुरुवात खूप चांगली जावो आणि आरोग्यदायी जावो त्याच्यासाठी संकल्प केला आहे.
आज सगळीकडे फटाके फुटले जात आहेत, तुम्ही मात्र गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहात.
प्रदूषणमुक्त Diwali, त्यासाठी आम्ही बाप्पाचरणी आलेलो आहोत.
सगळी तरुण मंडळी आम्ही बघतोय बाहेर फटाके फोडतायत, तुम्ही मात्र इथं दर्शन घेण्यासाठी आलाय. तरुण मंडळी फटाके फोडताना दिसते, तुम्ही दर्शनाला आलाय.
बरोबर, एकदम. मी बिलकुल फटाके नाही फोडलेले. ह्या वर्षी Green Diwali आहे आणि देवाला नमस्कार करायला आलो.
काय साकडं घालताय यावेळेला बाप्पाला?
अ, काय नाही, आपले नमस्कार एवढेच आणि देवाची कृपा आहे, अजून काय नाही.
काय मावशी, पहिल्याच दिवशी आज Laxmi Pujan आहे आणि दर्शनाला तुम्ही आलेला आहे, काय मनात भावना आहेत दिवाळीच्या निमित्ताने?
आम्ही दरवर्षी येत असतो, म्हणजे छान वाटतं इथं येऊन गेल्यानंतर. पहिल्या दर्शन गणपतीचा घेतो आणि लक्ष्मीचा घेतो आणि घरी जातो.
त्यानंतर Diwali सुखाची, आनंदाची.
हो, मस्त आनंदाने Diwali जाते आमची.
तुमचा काय संकल्प आहे यावेळेला दिवाळीच्या निमित्ताने?
सं संकल्प असा काय नाही आहे, एक आपलं चांगली सुरुवात करावी या सणापासून एवढा संकल्प आणि सर्व व- आयुष्य पुढचं पुढची दीपावलीपर्यंत सुखसमृद्धीचं भरभराटीत जावं हीच प्रार्थना ईश्वरचरणी करणार.
लक्ष्मीपूजना दिवशी या सगळ्या पुणेकरांनी सारसबागमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन विजय राऊत, Najimulla, ABP Majha, Pune.